कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेले भोजाडे धोत्रे खोपडी या रस्त्याला पुराचे स्वरूप आले असून शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. भोजड्यामध्ये कोल नदीचा पूल पाण्याखाली गेला आहे. पूर्वीच तो पूल एक तर ढासळला होता, परंतु आता तो पाण्याखाली असल्याने या तीनही गावाचा संपर्क एकमेकापासून तुटला आहे. परंतु या संपर्काबरोबरच शेतीचे अतोनात नुकसान झाले असून शेतीतील सोयाबीन, मका, कापूस या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतीचा खर्च करून हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिसकावून घेतल्याने शेतकरी मात्र निसर्गाला म्हणतो आहे, बस रे बाबा बस, आता तरी आमच्यावर दया कर. परंतु निसर्ग हा कालपासून सुरुवात असलेल्या पावसामुळे या शेतीचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. यामध्ये पाण्याचे वातावरण पाण्याचं निसर्गमय वातावरण देखील पाण्या पाणीमय झाले आहे. परंतु हे अतिप्रमाणातले पाणी शेतकऱ्याला मात्र पाण्यातच गाडत असल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शासन नेमकी कोणाकोणाला मदत करणार? शासनाने लवकर शेतीच्या पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी अर्थहात शेतकऱ्यांकडून देण्यात येत आहे. तर बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागातील शेतकरी पाण्याच्या अवतीभोवती काही अडचणी येऊ नये म्हणून या ठिकाणी स्वतःच रेस्क्यू ऑपरेशन करताना दिसत आहेत. परंतु शेतकऱ्याचे एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या या नैसर्गिक हानीला मात्र शासनाने मदत करावी हीच फक्त अर्थहाक देण्यात येत आहे. धोत्रे, भोजाडे आणि खोपडी या तीनही भागामध्ये देखील पाण्याचा उच्चांक वाढल्याने पावसाच्या अति प्रमाणामुळे शेतीला जणू पुराचे स्वरूप आले असून शेतकरी व ग्रामस्थ घाबरत असल्याने या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर माणसे पाठवून याची पाहणी करून पंचनामा करून आर्थिक मदत करावी अशी अर्थहाक शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. समृद्धी पुलाच्या खाली असलेले बोगदे हे देखील व्यवस्थित नसल्या कारणाने या ठिकाणी पाणी व पुराचे वातावरण वाढल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.